तर झालं काय, काही कामानिमित्त ना काही महिन्यांपूर्वी पश्चिम महाराष्ट्रात सारखं येणं जाणं सुरू होतं. तर येताना आहे ना वाटेवर एका ढाब्यावर मी थांबले हॉटेलमध्ये आणि नेहमीचा माझा स्पॉट आहे आणि तिथे ना त्या काकांना मी जस्ट विचारलं की मला ओली हळद पानं खूप आवडतात, तर इथे कुठे मिळेल का? तर ते म्हणाले हे काय, आमच्या हॉटेलच्या मागेच भली मोठी ओल्या हळदीची शेती आहे. मग त्यांनी काय केलं, मला त्या हळदीची थोडी खोडं आणून दिली आणि ती रुजवली आणि बघा किती छान बहरली आहेत. खरं मला ना याला काहीच करायची अजिबात इच्छा होत नाही. मध्ये मध्ये मी थोडंसं एखादं पान घेऊन खीर करताना किंवा भात शिजवताना घालते, इतका छान घमघमाट सुटतो घरामध्ये, तुम्हाला सांगते. पण चला आज थोडं धाडस केलेलं आहे मी आणि हळदीचं लोणचं म्हणजे तोच अट्टहास होता की ही ओली हळद आणायची, रुजवायची आणि त्यापासून ओल्या हळदीचं लोणचं करायचं. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता काही काही कोवळी खोडं आली आहेत त्याला मी हात नाही लावणार, पण जी पानं वाळली आहेत त्याच्या खाली जी हळद आली असेल ती आपण काढूयात आणि जर चुकून कोवळी हळद निघाली तर ती पुन्हा रुजवायला मी ठेवणार. चला, हाताचाच वापर करते. जरा आहे ना खाली हळद अशी वर नसते, थोडी खाली खाली गुंतलेली असते ती. येस, एक तर लागलेला आहे हाताला. येस, हे बघा, वा किती निघतंय बघते. वा, माती आहे ना शक्यतो जितकी शक्य इथेच काढून घेते, म्हणजे सिंक मध्ये घाण नको व्हायला. वा, हे बघ, ही अगदीच वाळली आहे, धुतल्यावर लक्षात येईल कशी आहे ते. चला आता इथे हळद माझी काढून झालेली आहे, हळदीची लागवड तयार आहे. आता अशीच पाण्याखाली घ्यायला गेलात ना तर सिंक वगैरे खूप खराब होतं. तर काय करायचं, खूपच माती असते याला, त्यामुळे ही अशी पाण्यामध्ये घालूयात, जेणेकरून त्याच्या वरची माती आहे ना सुटून जाईल पटकन. आणि थोडी सुकवली मी, सुकवली तरी माती पटपट पटपट निघायला मदत होते. आता या पाण्यामध्येच यावरची माती अशी चांगली काढून घ्यायची. छान असं माती काढून घ्या, माती अजिबात राहिली नाही पाहिजे बघा. आता हे जे पाणी आहे ना हे पौष्टिक पाणी आहे, हे कुंड्यांमध्ये टाका आणि हळद आता पुन्हा चाळणीत काढून घेते. हे बघा बऱ्यापैकी साफ झाली आहे हळद. आता उरलेली माती पाण्याखाली आपण काढून घेऊ. स्वच्छ धुवून यावरची पूर्ण माती आता काढून घेऊया.
ओली हळद इथे व्यवस्थित स्वच्छ करून घेतली. आता एकतर तुम्ही लांब लांब त्याचे काप करून घेऊ शकता किंवा मग असं बटाटाचे वेफर्स आपण काढतो की नाही, त्या किसणीने याचं छान असे वेफर्स म्हणजे छोटे छोटे काप करून घ्यायचे. हे बघा, हे बघा, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतं आणि पटकन मुरतं देखील. किती छान पातळ एकसारखे काप होतात. आणि असे काप नसतील करायचे, किसून वगैरे घेतलं तरी काहीच हरकत. हळदीचे काप तयार आहेत. आता साहित्य काय काय घेतलं ते बघूयात. 15 हिरव्या मिरच्या अशा लांब त्याचे काप करून घेतलेत. बारीक चिरून घेतली मिरची तरी चालेल. किसलेलं आलं, 1 टेबलस्पून मोहरी, 1 टेबलस्पून मीठ, अर्धा चमचा मेथीचे दाणे, लिंबाचा रस, बडीशेप 1 चमचा, हळद, 10 ते 12 काळी मिरी. यासोबतच आपल्याला लागेल हिंग आणि लाल तिखट आपलं मधुराज रेसिपीचं, आणि तितकंच नाही आपल्याला तेल लागणार, अर्थात म्हणजे आपल्या लोणच्याला बुरशी येणार नाही. सगळ्यात आधी नेहमी मी लोणच्याच्या रेसिपीमध्ये सांगते ते म्हणजे मीठ भाजून घ्यायचं. काय होतं, मिठामध्ये थोडासा ओलसरपणा असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही त्यामध्ये जर किटाणू असतील, जीवाणू असतील तर ते निघून जातील, म्हणून मीठ हलकंसं भाजून घेणं गरजेचं आहे. मिठाचा रंग वगैरे बदलला अजिबात नाही पाहिजे, हलकंसं फक्त सुकं करून घ्यायचं. चला आता हे भाजलेलं मीठ काढूयात. हे बघा, रंगबिंग बदलला नाही, पण हलकं हलकं असं सुकं सुकं झाल्यासारखं तुम्हाला वाटेल. एक डिश किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचं. आता याच कढईमध्ये मोहरी, त्यासोबत बडीशेप आणि काळी मिरी हे एकत्र छान भाजायचं. बडीशेप आणि मोहरीचा इतका कमाल सुवास दरवळतो तुम्हाला सांगते, वा वा. तेल लागल्यावरच मोहरी तडतडते असं अजिबात नाही. हे बघा, मोहरी मस्त फुटायला सुरुवात झाली आहे आणि बडीशेपही भाजून निघाली. आता यामध्ये घालूयात मेथीचे दाणे. मेथीचे दाणे सगळ्यात शेवटी घाला, कारण ते जास्त भाजले गेले तर कडवट होतात. गॅस करूयात बंद आणि हे मिश्रण हलकंसं थंड करून घ्यायचं. आता हे मिश्रण थंड होतंय तोवर इथे मोहरीचं तेल मी गरम करायला ठेवते. मोहरीच्या तेलाऐवजी रेग्युलर तेल वापरलं तरी काही हरकत नाही, पण मोहरीच्या तेलामुळे चव खूप जबरदस्त येते. 1.5 कप इथे मी तेल घेते. हळद आपली साधारण 1.5 पाव निघाली आहे, तर 1.5 कप तेलाचा वापर करते. चला, तेल इथे गडगडीत गरम झालं, गॅस बंद करायचा. यामध्ये घालूयात हिंग, बंद गॅस करून घालते, हळद आणि आपली मधुराज रेसिपीची बॅडगी मिरची पावडर. खूप नाही, 1 चमचाभर पुरेशी होते. लोणच्याचा आपल्याला रंग अजिबात बदलायचा नाही. आता हे मिसळायचं.
आणि तेल पूर्ण थंड करूयात. आहा, ओली हळद छान किसून झाली, रंग काय सुरेख दिसतोय तुम्हाला सांगते. आणि या ताज्या ताज्या हळदीचा सुवास, सुगंध, तोही घरच्या कुंडीमध्ये वाढवलेल्या, स्वर्ग सुख. चला आता यामध्ये हिरव्या मिरचीचे काप, किसलेलं आलं, आलं नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण ते मिरची, आलं आणि हळद हे जे कॉम्बिनेशन आहे ते तुफान लागतं. लिंबाचा रस, भाजलेलं मीठ, भाजून थंड केलेलं मीठ आणि हे मिसळायचं, एकजीव करायचं. चला हे मिश्रण मुरण्याकरता ठेवूयात, तोवर आपण लोणच्याचा मसाला तयार करूयात. मसाला थंड झाला, आता मिक्सरमध्ये याची भरड काढूयात. झाकण लावूयात. खूप बारीक पूड नाही करायची, फक्त ओबडधोबड करायचं. हे बघा, हे असं. चला आता हा तयार लोणचं मसाला या हळदीवर घालायचा. बहारदार हे छान एकजीव करूयात. मसाला मस्त लागला या हळदीवर, बघा छान कोटिंग आलंय आणि दिसतंय तर बहारदार. आता हे जे गरम करून थंड केलेलं तेल आहे हे घालायचं. सगळं तेल आत्ता नाही घालणार, आत्ता अर्धं घालणार आणि बरणीमध्ये शिफ्ट केलं की उरलेलं वरण घालणार. वा, आता हे मिसळायचं. कसलं चटपटीत दिसतंय लोणचं. आलं, लिंबू, मिरची याचा कमाल स्वाद उतरतो या लोणच्यामध्ये, तुम्हाला सांगते. आता बरणीमध्ये भरायचं लोणचं आणि वर जी जागा असते त्यामध्ये उरलेलं तेल घालायचं. एक तेलाचा थर राहिला पाहिजे या लोणच्यावर, म्हणजे बाहेरचे जे जीवाणू आहेत ते त्यामध्ये शिरकाव करण्यापासून प्रतिबंध निर्माण करतात. म्हणून वर एक तेलाचा थर देणं अगदी गरजेचं आहे, म्हणजे आपलं लोणचं दीर्घकाळ टिकतं. आता हे तयार लोणचं तुम्ही बरणीमध्ये मुरण्याकरता ठेवलं वर तेलाचा थर देऊन, तर एक 8 दिवसात पटकन मुरतं आणि वर्षभर टिकतं. वर्ष 2 वर्ष जितकं ते छान मुरतं तितकं त्याचा खार आहे ना चवदार लागतो, तुम्हाला सांगते. कारण ती हळदीची चव, आल्याची चव, मिरचीची चव इतकी कमाल बहरते या लोणच्यामध्ये. थोडा धीर धरा, त्यामुळे मी म्हणेल मुरण्याकरता किमान 1 महिन्याचा कालावधी द्या आणि मग खायला काढा आणि मग चव बघा, हो की नाही. चला पुन्हा भेटूयात अशाच मस्त चवदार रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.